3, श्वास सोडत सावकाश कमरेतनं पूर्ण खाली वळायचे, दोन्ही गुडघे जुळवून घ्यायचा प्रयत्न करा. 4, श्वास घेत डावा हात काटकोनात वरती. 5, उजवा हात वरती. 6, दोन्ही हात नमस्कार स्थितीत. सावकाश हात जागेवर, डावा पाय गुडघ्यातनं सरळ, गुडघ्यात उमटून घ्या, पाय गुडघ्याला लावा, सावकाश मान सरळ, पाय सरळ. विरुद्ध बाजूने उजवा पाय गुडघ्यातनं सरळ, गुडघ्यात उमटून घ्या, कपाळ गुडघ्याला लावा, सावकाश मान सरळ, गुडघ्यातनं पाय सरळ, कमरेतनं डाव्या बाजूला वळायचे, हनवटी डाव्या खांद्यावरती न्या. जाणीवपूर्वक आपण कमरेपाठीला पीळ देतोय, कारण दिवसभर आपली पाठ पुढे वाकती किंवा सरळच राहिलेली असती, त्याला ताण आणि दाब देण्याचा प्रयत्न. उजव्या बाजूला वळून हनवटी उजव्या खांद्यावरती, सावकाश मान सरळ, श्वास घेत दोन्ही हात नमस्कार स्थितीत, श्वास सोडत सावकाश हात जागेवर. 10, हळुवारपणे पाय जागेवरती. मी काल पेपर घ्यायला सांगितलं होतं सगळ्यांना, पेपरच्या छोट्या छोट्या घड्या त्या आपल्या पायाखाली घ्यायच्या, दोन्ही पायांखाली, आणि बोटांनी चुरगळायला सुरुवात करा. हे तुम्ही बसूनही करू शकता खुर्चीत किंवा उभं राहूनही करू शकता. पायाने पेपर आहे त्याच्या पूर्ण चोळामोळा किंवा फाटला जाईल तो पेपर, बोटाने तो गोळा करायचा. सरळ टाकलेला पेपर आहे तो बोटाने गोळा करायचा आहे. मनीषा एवढा पाय जमिनीवर पाहिजे, टिपावरती नाही, पाय जमिनीवरती घ्या आणि खाली पेपर टाका पायाच्या तिथं, दोन तुकडे दोन्ही पायाखाली टाका आणि त्याचा पूर्ण गोळा झाला पाहिजे इथपर्यंत ते बोटाने हे करून घ्यायचे. आणि त्यावेळी लक्ष केंद्रित करा, तुमच्या गुडघ्यांचे स्नायूच फक्त हलले जात आहेत. उभं राहून केलं तरी चालेल, पण भिंतीचा आधार घ्या किंवा स्थिर आहे, एका एका पायाने करा. हा, हाताने सपोर्ट द्या भिंतीला. चला पायाच्या बोटाने तो पेपर चुरगळायचा प्रयत्न करा. दोन तुकडे दोन्ही पायाखाली घ्या, चुरगळा पूर्ण पेपर, चुरगळा चुरगळा. बोटाने त्याला आकुंचन करायचे. दिसतंय का सगळ्यांना? माझ्या पायाखाली पेपर नाहीये, पण असं बोटाने तो गोळा करायचा. आणि पूर्ण लक्ष केंद्रित करा. गुडघ्याच्या स्नायूंच्या हालचाली होत आहेत बघा, आपोआप गुडघेदुखीचा त्रास कमी व्हायला खूप छान मदत होतीये.
खूप छान एक्झरसाइज आहे.
खास गुडघ्यांसाठी हा व्यायाम आहे. बोटाने तो पूर्ण पेपर अगदी जवळजवळ घ्यायचा प्रयत्न करा. काही वेळेस पेपर फाटतो किंवा छान गोळा होतो, दोन्हीपैकी कृती चालू शकताय.
खूप छान एक्झरसाइज आहे मॅडम.
उभं राहून
हा डॉक्टर सारंगपाणी देतात.
हो
हां, गुडघ्यासाठी.
हो, मी त्यांच्याकडेच शिकलेली.
हो ना, माझ्याकडे पण आहेत त्यांचे, कधी एकदा गेले होते. मॅडम ते पोटरीचा माहिती असेल तर दाखवा ना मला जरा.
हा,
ते अलीकडे म्हणतात ना 5 मिनिटं ते पोटरीचं केलं ना की एक तास फिरून आल्याचा फायदा होतो.
कशाचा म्हणताय तुम्ही?
पोटरीचा, पोटरी अशा खालवर करायचे पाय, तुम्ही बसून करताय ना तसे, माहिती असेल तर, नाही तर मी टाकते तुम्हाला तो.
तो
त्याच्यामध्ये 1 किलो एक तास फिरून आल्याचा फायदा होतो पोटरीच्या एक, कारण आपलं हृदय आहे ना ते पोटरीमध्ये आहे आता लेटेस्ट संशोधन.
हो,
आणि त्या पोटरीचे स्नायूंना जर आपण व्यायाम दिला तर एक तास फिरल्याचा फायदा 5 मिनिटात होतो.
ते त्यांनी असं सांगितले, टाचा तिथल्या तिथं वरती उचलाय, आपलं चवडे उचलायचे आणि परत टाचा उचलायचे असं आपलं.
हा हा हा. बसूनच.
हा,
नाही, बसून कसा करायचा?
बसून मग मला मी शिकवलेले आहे त्याच्यात हे गुडघ्यात.
खुर्चीत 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 बसून. खुर्चीत बसून मॅडम. बरं, हा पण दाखवा आता बसलाय तर.
हा हा, मी रोज घेते यांच्याकडून.
हां. खुर्चीत एक आहे ना, हां.
उशी ठेवायची, गुडघ्याखाली उशी ठेवायची आणि गुडघ्याची वाटी आहे ती उशीवरती दाबायची आणि टाचा आपोआप हळूहळू वरती उचलले जातात.
हं, हं.
ह्या ठिकाणी गुडघ्याच्या वाट्या खूप छान आकुंचन होतात आणि पूर्ण मांड्यांचे स्नायू आकुंचन केले जातात, पोट पण आकुंचन केलं जातं.
बरं. हं.
हे साधारण 10 ते 15 सेकंद टिकवायचे, परत सोडून द्यायचे.
हां.
असं मी त्यांच्याकडून रोज करून घेते.
हा छान आहे.
हा, आणि दोन्ही
पोटरीचा हवा आहे मला, पोटरीचा.
तो मग माझ्याकडे नाहीये, मी बघते एकदा.
बरं, मी टाकेल मग मी आज तुम्हाला.
गुडघ्याच्या मध्ये उशी उभी करायची आणि बाहेरनं गुडघे दाबायचे उशीवरती.
हं. हां, हे त्यांचेच आहेत, सारंगपणींचेच आहेत हे.
हो हो. तसंच खुर्चीत बसून एखादी छोटीशी उशी किंवा वही घेतली गुडघ्यांच्या मध्ये तरी चालू शकते आणि गुडघ्यांनी दाब द्यायचा आहे त्याच्यावरती.
हं, हं. चांगलं आहे, सोप्या एक्झरसाईज पण इफेक्टिव्ह आहेत या सगळ्या.
म्हणजे आता हे इफेक्टिव्ह आहे आणि राहतात.
मी तुम्हाला ते टाकेल पोटरीचं आणि ते 5 मिनिटं घ्या तुम्ही, कारण खूप आत्ता लेटेस्ट त्यांनी काढले की त्याच्यामधनं खूप शरीराचं हे होतंय.
हो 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 हो. नाही, टाका तुम्ही, प्रॉपर कळला पाहिजे कसा आहे तो.
हम्म हम्म.
सावकाश. हटला का सगळ्यांचा पेपर?